घाटमाथ्यावर किंवा व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा aasava किल्ला. आज हा ट्रेक करताना खूप आनंद होतोय आणि खूप छान वाटतं या ठिकाणी. जणू काही त्या काळचे टोलनाके हे या किल्ल्यांची बांधणी होती. असाच एक अतिशय महत्त्वाचा किल्ला गड aasava. Viraj कंपनीच्या बाजूने बारीपाडा या गावापासून आपल्याला ट्रेक पॉईंट स्टार्ट करायचे. या ठिकाणी बघितलं तर हे दोन घरं आहेत आणि याच्याच समोर आपल्याला दुर्ग aasava या गडाची पाटी दिसते आणि समोरच असा एक छोटासा ब्रिज आहे. इथून एक ट्रेक पॉईंट आपल्याला स्टार्ट करायचा आहे. आता आपण ट्रेक स्टार्ट केला आहे आणि छान रस्ता आहे. असा बघितला तर तो ब्रिज क्रॉस केला ना, त्यानंतर आपल्याला थोडे पायपीट करायचे. काहीतरी गावातून आपल्याला सांगितलं की 1 तासाचा ट्रेक आहे. बघूया आता आपण आपल्यासाठी किती तासाचा आहे का मिनटाचा आहे कळेलच. आज आपण aasava ट्रेकसाठी आलेलो आहे. या ठिकाणी आहेत माझे मित्र जितू, आमचे ट्रेक गुरु परेश भाऊ आणि त्यानंतर सचिन भाऊ तिकडे फोटो काढतात आहे. बारीपाडा या गावातून आपण आल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटातच आपल्याला कॅनल रोड लागतोय. हा कॅनल रोड कंटिन्यू करून आपण पुन्हा पुढे पोहोचतोय. हे नारळाचं झाड दिसतंय, त्याच्या पुढे आपण जर बघितलं एक गडाची पाटी ॲरो आपल्याला दिसतोय. त्या ॲरोच्या दिशेने आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. त्यानंतर ही छोटी टेकडी लागेल, ही पूर्ण क्रॉस करायची. त्यानंतर ही जी दुसरी टेकडी दिसते हिला वळण घेऊन आपण या खिंडीत पोहोचतो. या खिंडीतून हा आपल्याला गड दिसतोय aasava. या गडाच्या या खिंडीतूनच आपल्याला स्ट्रेट या गडावर जाता येत आहे. आता आपण या पाटीपर्यंत आलो आहे, दुर्ग aasava. या ॲरोनुसारच आपल्याला सरळ सरळ पायवाट पकडायचे. चला, ठिकठिकाणी आपल्याला अशा पाट्या लागलेल्या दिसतील. ठाणे जिल्ह्यात असलेलं बोईसर हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण. प्राचीन काळात शूर्पणख, डहाणू, तारापूर, स्थानकीय पतन, कालियान इत्यादी बंदरातून मोठ्या प्रमाणात परदेशात मालाचा व्यापार होत होता. आता आपण पहिली टेकडी पार केलेली आहे, जवळजवळ 7 मिनिटं झालेत. अजून 2 टेकडी आपल्याला पार करायच्या आहेत.
आता आपण ही पहिली टेकडी पार केल्यानंतर आपल्याला व्ह्यू दिसतोय बघा. या ठिकाणी हा दिसतोय बोईसर आणि या ठिकाणी जो दिसतोय तो आहे पालघर जिल्हा. हा संपूर्ण व्ह्यू आपल्याला छान असा दिसतो या ठिकाणी. बघू शकता मे मधला ट्रेक, पूर्ण वाट लागली आता पायांची पण आणि फुल घामाघूम झालो आहे. खतरनाक दम लागलाय, पण ट्रेक करायची मज्जाच वेगळी असते. खूप दिवसातून ट्रेक करतोय, जवळजवळ महिना झाला ट्रेक केला नव्हता आणि असं झालं होतं की कधी ट्रेक करतोय. त्यामुळं आमच्या जवळपास म्हणजे एक 50-60 किलोमीटर अंतराच्या दरम्यान जे किल्ले असतील ते आज करायचं ठरवलं आहे. त्यातला आपला पहिला किल्ला आहे, आपण जो बघतो पहिल्या भागात, तो म्हणजे aasava किल्ला. अशा तऱ्हेने आता पुन्हा दुसऱ्या टेकडीवर आहे आणि इथं पायवाट, दोन पायवाट आहेत. आपण वरची पकडायची कारण आपल्याला त्या तिकडे दिसणारे जी खिंड आहे त्या खिंडीत आपल्याला पोहोचायचं आहे. असे आमचे ट्रेकर्स मंडळी या भर उन्हाळ्याच्या ट्रेकमध्ये आणि 2-3 दिवसापूर्वी जोरदार पाऊस पडून गेला आहे आणि सुंदर अशी या ठिकाणी रान फुलं फुललेली आहेत.
काल पण पाऊस झाला.
परत ही फुलं बघून आता आपल्याला दुसरी टेकडी पार करायची आहे आणि मग आपल्याला गडमाथा लागणार आहे. गावातून आपल्याला सांगितल्याप्रमाणे बरोबर 1 तास लागणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. काही काही मध्ये मध्ये झाडं हिरवी आहेत, सावली भेटते, पण समुद्रात लगत असलेला किल्ला त्यामुळं खूप उमासा येतोय. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे झाडांना छान अशी पालवी फुटलेली आहे. घाटमाथ्यावर किंवा व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा aasava किल्ला आज हा ट्रेक करताना खूप आनंद होतोय आणि खूप छान वाटतं या ठिकाणी. जरी घाम येत असला तरी खूप सुंदर वातावरण आहे. या ठिकाणचं दाट जंगल आणि पक्ष्यांची किवकिव आपल्याला सुंदर अशी ऐकायला मिळते आणि इतकंच सुंदर अनुभव आपल्याला गडाच्या माथ्यावर सुद्धा येणार आहे. तिथून पूर्ण 360 व्ह्यू आपल्याला पाहायचं आहे. तर चला मग आपण गडावर भेटूया. जय शिवराय.
aasava गडावर येण्यासाठी अतिशय या ठिकाणी सुंदर काम केलेले ते म्हणजे या ठिकाणी जागोजागी आपल्याला दगडांवर ॲरो बनवलेले दिसतात, त्यामुळे रस्ता शोधणं अतिशय सोपं झालेलं आहे.
बघू शकता जंगलातून एकदम छोटीशी पायवाट आहे आणि या पायवाटेतून आपण चाललेलो आहेत.
आपण आता खिंडीत पोहोचलो आहे. हीच ती खिंड जी मी तुम्हाला खाली दाखवली होती आणि आता थोड्याच अंतरात आपण गड माथ्यावर पोहोचणार आहोत. पायवाट एकदम व्यवस्थित आहे. कदाचित या गडावर बरीचशी वर्दळ असेल, ट्रेकर्स लोक येत जा करत असतील.
हा तो भारी आहे.
किल्ला खालून दिसायला जरी छोटा असला ना
तरी वर येताना समजते त्याची ताकद काय. वर येता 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 पूर्ण हालत खराब झाली.
हॅलो हॅलो, हा बोल.
आमचे मित्र परेश भाऊ हे यांनी थोडासा विश्राम केलेला आहे.
पोचतोय आता किल्ल्याच्या समिट.
आणखी बाकीचे आमचे मित्र कंपनी खालून वरपर्यंत ट्रॅकिंग करत आहेत.
हा पोचतोय आता किल्ल्यावर.
बघूया, सर्वांची अवस्था अशी एकदम घामाघूम झालेली.
हा वाटतो ना.
अर्धा तासात उतरायला लागू सांगतो.
हा
रस्ता दिसायला लागेल.
वाजले किती आता?
8:40 ना, 8:45 झाले.
10 वाजता खाली जाऊ.
8:45ला एवढा घाम निघतो इथं.
7:32ला चालू केलं ना आपण.
अरे ट्रेकिंग करताना ऊन पाऊस पडत असला तरी पण घामत होतो.
हा.
7:32ला निघलो ना आपण.
ते आपण याला गेलो होतो त्या दिवशी गुमताराला, बघितलं ना, भर
7:32 म्हणजे 7:30 पकड, 7:30, 8:30, 9:30, 2 तास लागले.
बाबा
पावसात चढलो होतो तरी पण असा घाम फुटला होता ना, वरून पाऊस पडत होता तरी पण
तरी घाम.
झाड किती ती
नुसता खडा चढ ना.
हा,
अरे असा हैराण झालो तो, पाऊस पडत तरी पण कठीण.
मी तसं कुठं झालता मला कोजला,
हा कोजला पण त्या लय उमास असते ह्या इकडच्या एरियात आहेच
कोजला उमासा एकदम.
हरिश्चंद्राला गेलतो रात्री 2 वाजता ट्रॅक चालू केला Krishna.
पण त्याची.
कुठं?
हरिश्चंद्राला रात्री 2 वाजता त्या दावाला बॅटरी इकडे तो
हो,
नाही.
अरे करशील काय?
चिटकवल्या होत्या.
अशा किल्ला
बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा एक तटबंदीचा काहीतरी बुरुज आपल्याला हा दिसतोय आणि त्याचे जे दगड आहेत, जे बांधकाम आहे ते आपण बघू शकता की अतिशय मागचा भागाचा सुस्थितीत आहे आणि पुढचा भाग जरासा ढासळलेला आपल्याला दिसतोय.
आता आपण त्याच तटबंदीच्या बुरुजाच्या वरती आहोत आणि इथून बाजूचा परिसर निहाळू. आपण आहोत aasava किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आणि आपण आलो कसं ते बघा, तो त्या ठिकाणी तो रस्ता दिसतोय आणि या कंपनीच्या या उजव्या बाजूने आपण आलो. त्यानंतर आपण त्या ठिकाणी गाडी पार्क केली. अशी टेकडी आपण चढत चढत या ठिकाणी या खिंडीत पोहोचलो आणि मग तिथून आपण बालेकिल्ल्यावर आलेलो आहोत. आपण बालेकिल्ल्याच्या एकदम टॉप माथ्यावरची ही जी आपण काय तोफ वगैरे बघितली, आता या तोफेच्या अगदी बघू शकतो समोरच, म्हणजे आपण आलो त्या दिशेला एक मोठं पाण्याचं टाकं आहे, ते आपल्याला बघायचं आहे. हे या ठिकाणी भलं मोठं असं पाण्याचं टाकं आपल्याला दिसतंय. इथे एक टाका नसून दोन टाके आहेत, वरती एक टाका दिसतो आपल्याला. अशा प्रकारे या ठिकाणी हे पिण्याचं टाका असावं. चारही बाजूने अशा आपल्याला गोल खोबण्या दिसतील, हे बघू शकतो. हे या ठिकाणी छप्पर केलं जायचं त्या काळी, की जेणेकरून या टाक्यातलं पाणी घाण होऊ नये आणि पिण्यासाठी वापरलं जायचं. असे हे दोन आपण हे पाण्याचे टाके बघतोय. आता आपण याच दिशेने या ठिकाणी जाऊ, गडाच्या पाठीमागच्या बाजूला बघू या ठिकाणी काय वाचतोय. हे झाडं खूप भारी वाटतात आहे. आपण खाली पाटी वाचली, या ठिकाणी किल्ल्यावर मोठं असं बांधीव पाण्याचं टाकं आहे. आता बांधीव म्हणजे काय, तर बघा या ठिकाणी हा दगडाचा भाग आणि त्या ठिकाणी समोर एक सुंदर अशी दगडाची भिंत बांधलेली आहे आणि पाण्याचं टाकं निर्माण केले. समोरच आपण बघू शकतो की या ठिकाणी बघा या सुंदर अशा पायऱ्या आहेत, ज्या पाणी घेण्यासाठी आपल्याला या वरतून आपण उतरता येईल. या ठिकाणी खाली उतरण्यासाठी छान अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि सुंदर अशी सुस्थितीत भिंत आपल्याला दिसते ही तलावाची. आता आपण इथे जाऊ. इथला रस्ता खरंच खूप कठीण आहे. बघू शकता की या साईडला पूर्ण निसरडी जागा आहे आणि अशा रस्त्याने आपण या टाक्याच्या या भागावर जायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पायऱ्या बघितल्या खाली.
तर या कडेकडेने आपण त्या ठिकाणी जाणार आहे.
आम्ही खाली उतरलो
बापरे, काटे आहेत.
5-6 किलोमीटर असेल ना तिथून.
आता मी बरोबर या बांधीव तलावाच्या भिंतीवर उभा आहे आणि इथेच पायऱ्या आहेत त्या.
ठीक जर असतं तर कसं साठेल तो?
ते फोडलाय, फुटलेलं नाही ते.
ते एवढे वर्ष झाले.
पडताना जर कधी कोणी बाहेर नाही पडला असता.
टाक्यात उतरलोय.
मोबाईलमध्ये काढतो ना मग कॅमेरा, फक्त हा क्लिक करायचा.
आपण या ठिकाणी आता आणखीन एक बांधीव टाकं बघतोय. या ठिकाणी छोटी पाटीसुद्धा लागलेली आहे आणि मुळात म्हणजे आपण बॅक साईडने गड चढलोय आणि उतरताना आपण महादरवाजातून उतरणार आहे. आणि याच ठिकाणी या बांधीव टाक्याच्या खालच्या बाजूला हा पाय रस्ता जाते. ही जी पायवाट जाते ती आपल्याला बरोबर महादरवाजाच्या दिशेने घेऊन जाते. या ठिकाणी बघा, हा आपल्याला महादरवाजाचा फलक दिसतोय. काही या ठिकाणी चौथरे दिसतात. या देवड्यांचे जे चौथरे आहेत, पायऱ्या अतिशय साबूतरित्या पाहायला मिळतील. आणि इथेच छोटी एक महादरवाजाची कमान दिसते, जी भग्नावस्थेत आहे, पण गावकऱ्यांनी या ठिकाणी बघा काड्या लावून ती अशा प्रकारे एक कमान बनवण्यात आलेली आहे. पण जो चौथरा आहे तो अतिशय साबूतरित्या इथे पाहायला मिळेल. बघू शकतो याचं काम आपण. या ठिकाणी श्रमदान मोहीम चालू आहे आणि हे एक पाण्याचं टाका आहे, बघू शकता. याचा चौथरा आपल्याला आता दिसतोय. हे बघा, या ठिकाणी पाण्याचे टाक्याचे अवशेष आणि त्याच्यावरती थोडंसं बांधकाम केलेलं दिसतंय.
खूप छान कार्य करत आहे ते. या टाक्याच्या सुद्धा थोडा पुढे गेल्यानंतर एक खोदीव टाका आपल्याला दिसतंय आणि यात अजून सुद्धा पाणी आहे. मी हा मे महिन्यात ट्रेक करतोय आणि यात अजून सुद्धा पाणी आहे. हे जे पाण्याचं टाकं आहे अतिशय सुंदर.
आता तिकडून वर चढायला लागत होती परत.
या ठिकाणी आपण जी मूर्ती बघितली ती कदाचित बजरंगबलीची असावी. ही भग्न स्वरूपात आपल्याला या गुफेच्या रस्त्याला पाहायला मिळते. जी नैसर्गिक गुफा ती आपण शोधतोय आता सध्या. थोडा पुढे चालू आल्यानंतर येथे काही दरवाजाचे अवशेष दिसतात. बघू शकता आपण की आपण त्या गुफेच्या ॲरोच्या दिशेने आलो. त्यानंतर आपल्याला इथं काहीतरी दरवाजाचे अवशेष दिसतात आणि म्हणजे ही वाटसुद्धा एक त्या काळी वापरात असावी. या ठिकाणी काहीतरी तटबंदीचे थोडेफार अवशेष आणि महादरवाजाचा एक उंबरा आपल्याला दिसतोय. या ठिकाणी बघा हा उंबऱ्याचा भाग आणि त्यानंतर या ठिकाणी एक छोटी देवडी असावी. इथे एक छोटी देवडी असावी. अशा प्रकारचं हा एक दरवाजा होता आणि एक महादरवाजावरती बघितला म्हणजे ही मुख्य प्रामुख्याने वापरात असलेली वाट होती त्या काळी. आपण मागच्या दिशेने आलो. हा आहे गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच महादरवाजा. अशा प्रकारे आपला आसावा गड हा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि सुंदर अशा वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या आहेत. आपल्या व्हिडिओ कशा वाटतात कमेंटद्वारे आपल्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवा. चला भेटूया आपण पुढच्या भागात आणि सुंदर अशा एका की ट्रेकमध्ये ज्याचं नाव आहे कालदुर्ग आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत जय शिवराय.